नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ज्ञानधारावर. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, नवीन जाहिरात आलेली आहे. DCC bank यवतमाळसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर लिपिक आणि शिपाई पदासाठीची ही भरती असणार आहे. तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही 10वी पासवर शिपाई पद भरतीसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. सोबतच तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल कुठल्याही शाखेमधून आणि जर तुम्ही टायपिंग वगैरे केले तर तुम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. ज्याच्यामध्ये लिपिक पदासाठी 119 जागांसाठीची ही भरती असणार आहे. यवतमाळ DCC बँकेमध्ये ही भरती असणार आहे. तर याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण GR आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण चालू घडामोडी असतील, त्यानंतर आपण सामान्य ज्ञान विषय असतील, यावरचे सर्व महत्त्वाचे प्रश्न उत्तर आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि या भरतीसाठी पण येणारी महत्त्वाची प्रश्न उत्तरे आपण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DCC बँकेसाठी या ठिकाणी असणारी आपण जर पाहिलं तर शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आपण बघणार आहोत. सोबतच अभ्यासक्रम तुम्हाला याच्यासाठी काय देण्यात आलेला आहे, अटी आणि शर्ती काय आहेत, अर्ज करण्यासाठी काय अटी असणार आहेत, तुमची निवड पद्धत कशा पद्धतीने होणार आहे, तर या सर्व बाबतीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच तुम्हाला या शिपाई पदासाठी वेतन किती दिलं जाणार आहे आणि लिपिक पदासाठी किती वेतन असणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची ही 10वी झाली असेल, तुम्ही लिपिक पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी बघा, हा ऑफिशियल GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे यवतमाळ DCC बँकेकडून. जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर डी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यवतमाळ यांच्याकडून ही जी काही नोकर भरती आहे ही जाहीर करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी स्पष्ट देण्यात आले की कनिष्ठ लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी शिपाई पदासाठीची ही जी काही जाहिरात आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, आज जर आपण पाहिलं तर आज 19 तारीख आहे, तर आजपासून याचं अर्जाची तारीख वगैरे मी तुम्हाला पुढे दिलेलीच आहे की अर्ज कधीपासून तुम्हाला या ठिकाणी भरायचे. जर या ठिकाणी आपण पाहिलं तर कालच अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. 18/9/2025 ही अर्ज करण्याची या ठिकाणी तारीख देण्यात येते. शेवटची तारीख आहे 30/9/2025 पर्यंत तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज करू शकता. अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचा आहे. अर्ज जो आहे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचा आहे. मग शुल्क काय आहे, याच्यासाठी अभ्यासक्रम काय आहे, हे सर्व आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँक मर्यादित यवतमाळ यांना खालील रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यातील ऑनलाईन पद्धतीने www.ydccbank.com या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट यवतमाळ DCC बँकेची. या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. ही जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, डायरेक्टली तिथे जाऊन तुम्ही अर्ज करण्याची प्रोसेस या ठिकाणी करू शकता. तर पुढे जर आपण पाहिलं, आपण बँकेचे नोकर भरतीचा संकेतस्थळावर www.ydccbank.org या संकेतस्थळावर नोकर भरतीची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पुढे जर आपण तपशील पाहिला याचा, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख जी आहे 18-9-2025 ते 30-9-2025 पर्यंत तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज करू शकत आहात. परीक्षा शुल्क भरण्याची तारीख जर बघितली तर 30-9-2025 पर्यंत तुम्हाला परीक्षा शुल्क या ठिकाणी भरू शकता सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर परीक्षेचा दिनांक असेल, परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची तारीख असेल आणि मुलाखत दिनांक. हा जसं तुमची एक्झाम होईल, लेखी परीक्षा ज्यावेळेस तुमची होणार आहे त्याच्या अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र जे आहे 10 दिवस अगोदर प्रवेशपत्र एकतर तुमच्या ईमेल IDवर तुम्हाला पाठवले जातील किंवा तुम्हाला या वेबसाईटवरती जाऊन आपलं जे प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. परीक्षेची तारीख आणखीन जाहीर करण्यात आलेली नाही, ती तुम्हाला मेसेजद्वारे किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल. सोबतच बघा, पुढे जर आपण पाहिलं तर आता लिपिक या पदासाठी मुलाखत घेण्यात येणार आहे. मित्रांनो, लिपिक पदासाठी मुलाखत घेण्यात येणार आहे. जवळजवळ 5 मार्काची ही मुलाखत असेल आणि 5 मार्क तुम्हाला या ठिकाणी तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे याच्यासाठी देण्यात आलेले आहेत. मुलाखतीसाठी तुम्हाला या ठिकाणी 5 मार्क देण्यात आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर लिपिक पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीसाठी 5 मार्क देण्यात आलेले आहेत आणि मुलाखतीची तारीख ही तुमची लेखी परीक्षा झाल्याच्या नंतर संकेतस्थळावर उपलब्ध केली जाईल. त्याच्यानंतर बघा, काही महत्त्वाच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत DCC बँकेकडून. तर त्या सूचना काय आहेत हेही आपल्याला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. जर आपण पाहिलं तर परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. फक्त तुम्ही रजिस्ट्रेशन करून त्याचा शुल्क जर नाही भरला तर तुमचा अर्ज तो ग्राह्य धरला जाणार नाही. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा देण्यात आलेला आहे की उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम ती यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारे भरणा करावी लागेल. म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे जे काही शुल्क आहे, परीक्षा शुल्क आहे, तो या ठिकाणी भरू शकता. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा ईमेल ID बघा, हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला विचारपूर्वक ह्या गोष्टी भरायच्या आहेत. तुमचा ईमेल ID जो चालू आहे, जो तुम्ही रेग्युलर वापरता, तो ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यावरच तुमचं प्रवेशपत्र असेल, भरतीविषयीचे नोटिफिकेशन असतील, वेळोवेळी झालेले अपडेट असतील तर तुम्हाला ईमेलद्वारे त्या ठिकाणी कळवण्यात येईल. सोबतच मोबाईल नंबर तुम्हाला तुमचा चालू असलेला द्यायचा आहे, कारण तुम्हाला मेसेजद्वारे पण ही जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते.
त्यानंतर मग जर पुढे पाहिलं तर आधार क्रमांक तुम्हाला द्यायचा आहे. तुमचा जो आधार कार्ड क्रमांक आहे तो अचूक या ठिकाणी भरायचा आहे. चौथा मुद्दा आहे की उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी आवश्यक पात्रता धारक असल्याची स्वतः खात्री करूनच या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरायचा आहे. जर तुमचं टायपिंग झालेलं असेल तरच तुम्हाला लिपिक पदासाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. जर तुम्ही फक्त 10वी पास आहात तर मग तुम्हाला या ठिकाणी शिपाई पदासाठी अर्ज करता येतो. पाचवा मुद्दा देण्यात आलेला आहे, सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी अवलोकन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करून घेण्याची जबाबदारी उमेदवाराची असणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत आवश्यक तो निर्णय घेण्याचा अधिकार बँकेकडे राखून ठेवलेला आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शैक्षणिक पात्रता आपल्याला देण्यात आलेली आहे की लिपिक पदासाठी मग तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, सोबतच शिपाई पदासाठी काय आहे. एकूण जर आपण पाहिलं तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी 119 जागा आहेत मित्रांनो. जसं आपण पाहू शकता 119 जागासाठीची मोठी भरती या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. लिपिक 119 पद आहेत, तर या ठिकाणी शिपाई हेच एकूण 14 पदे आहेत. आता लिपिक पदाचा जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला वयोमर्यादा जे आहे 21 ते 35 वर्षाच्या आत जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये जर पाहिलं तर कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे, किमान तुम्हाला त्याच्यामध्ये 45% गुण असणं आवश्यक आहे. तुम्ही जर फक्त पदवीधर आहात आणि तुम्हाला त्याच्यामध्ये 40% गुण आहेत पदवीमध्ये तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही. तुम्हाला 45% एवढे त्या ठिकाणी पर्सेंटेज असणं आवश्यक आहे. तर हे महत्त्वाचं आहे, IMP मुद्दा आहे. तुम्हाला जर फक्त पदवी पास असून या ठिकाणी चालणार नाही, तुम्हाला ह्याची जी अट आहे 45% जास्त तुम्हाला मार्क त्या ठिकाणी असणं, पर्सेंटेज त्या ठिकाणी तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर इतर पात्रतेचा जर विचार केला तर GDC&A तसेच CAIIB किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. संगणकाचे ज्ञान तुम्हाला असणे आवश्यक आहे. आता बघा, हे जो काही डिप्लोमा आहे हा कंपल्सरी नाही तुम्हाला, हे जर असेल तर त्या ठिकाणी उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल ज्यावेळेस निवड सूची जाहीर केली जाईल त्यावेळेस. त्याच्यानंतर संगणकाचं बेसिक ज्ञान तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. MSCITचा या ठिकाणी कुठेही उल्लेख केलेला नाही, परंतु तुम्हाला संगणकाचं ज्ञान, बेसिक संगणक तुम्हाला चालवता आला पाहिजे या ठिकाणी. तर बघा, पुढे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर दिनांक 30/9/2025 रोजी वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. परीक्षा परीक्षा वीक्षाधीन कालावधीनंतर प्राप्त होणारे एकूण अंदाजित वेतन. आपल्याला या ठिकाणी वेतन बघायचे की मग कनिष्ठ लिपिक पदासाठी तुम्ही अर्ज करताय तर कनिष्ठ लिपिक पदासाठी तुम्हाला वेतन किती देण्यात येणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस आपण जॉब कुठेही बघतो तर त्यावेळेस वेतन आपण अगोदर बघतो. तसंच इथं यवतमाळ DCC बँकेमध्ये जे कनिष्ठ लिपिक पदासाठीचे वेतन असणार आहे तुम्हाला 15,200 प्लस DA plus HRA हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जे काही अलाउन्सेस वगैरे असतील हे तुम्हाला या ठिकाणी मिळतील आणि जास्तीत जास्त पगार जो आहे तो 15,200 रुपये एवढा मूळ पगार या ठिकाणी तुम्हाला लिपिक पदासाठी देण्यात येईल. तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यातील असाल, यवतमाळ शहरातील असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या गावाजवळ तुम्हाला ह्या भरतीचा नक्कीच लाभ घेता येतो. एकदम तुम्ही तुमच्या गावामध्ये राहून, तुमच्या जिल्ह्यामध्ये राहून ही जी काही सरकारी नोकरी आहे ती तुम्ही प्राप्त करू शकता. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर सहाय्यक कर्मचारी, त्यालाच आपण शिपाई म्हणतो, तर शिपाई पदासाठी एकूण पगार जो असणार आहे, वेतन जो असणार आहे आपल्याला 12,200 आणि अलाउन्सेस वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहेत. 12,200 रुपये हे जे काही मूळ वेतन आहे, मूळ पगार आहे तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं आहे की निवड पद्धती मग याच्यामध्ये कशी आहे, की कशा पद्धतीने या ठिकाणी निवड केली जाणार आहे. तर तुमची ऑनलाईन प्रकारे या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कनिष्ठ लिपिक श्रेणीतील पदांकरिता एकूण 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. तर मग याच्यामध्ये अभ्यासक्रमाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला बँकिंग क्षेत्राविषयी प्रश्न विचारले जातील. सोबतच मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बौद्धिक चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीविषयी या ठिकाणी परीक्षेमध्ये तुम्हाला पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील. असे एकूण 90 मार्काचा तुमचा या ठिकाणी पेपर जो आहे, लेखी परीक्षा जी आहे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. MCQ पद्धतीचे या ठिकाणी क्वेश्चन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तर सहाय्यक कर्मचाऱ्यांकरिता 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा राहील. त्यामध्ये सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. जर शिपाई पदाचा आपण या ठिकाणी विचार केला तर याच्यामध्ये सरळ देण्यात आलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला की एकूण 90 गुणांची ही परीक्षा असेल आणि सामान्य ज्ञान आणि फक्त बौद्धिक चाचणी तुम्हाला या ठिकाणी GS जो आहे मित्रांनो, फक्त GSचा अभ्यास करायचा आहे. जर तुम्ही शिपाई पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर चालू घडामोडी आणि GS, बाकी तुम्हाला याच्यामध्ये कुठल्याही गणिताविषयी या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार नाहीत. मराठी व्याकरणावर तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न विचारले जाणार नाहीत. फक्त बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान विषयावर आधारित या ठिकाणी ही परीक्षा तुमची होणार आहे. अत्यंत सोप्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी असतील. ग्रुप ड पदासाठीची ही भरती आहे मित्रांनो. जर तुम्ही 10वी पास असाल, तुम्हाला सरकारी नोकरी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या भरतीसाठी नक्की अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जवळपास जी काही सरकारी नोकरी आहे ती मिळून जाईल. अत्यंत सोपी परीक्षा या ठिकाणी शिपाई पदासाठीची असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणीचा एक मुद्दा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे की उमेदवारास ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमे बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीचे पूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची प्राथमिक कागदपत्र पडताळणी उमेदवाराने मूळ कागदपत्र उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. प्राथमिक कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणाऱ्या उमेदवारास बँक धोरणाप्रमाणे बँक मुलाखतीस पात्र या ठिकाणी करण्यात येणार आहे. तुमचं परीक्षा झाल्याच्या नंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. त्यानंतर बघा, महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे की ऑनलाईन परीक्षेच्या सूचना या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. तर ऑनलाईन परीक्षेची माहिती उमेदवाराला ईमेल, SMS द्वारे कळवण्यात येईल. तसेच ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी बाबतची व विविध सूचना केवळ संबंधित संकेतस्थळावर उपलब्ध होतील. म्हणजे जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे यवतमाळ DCC बँकेची, त्याच ठिकाणी तुम्हाला या भरतीविषयीची सर्व माहिती उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर बघा, ही महत्त्वाची माहिती आहे. सबब सदर भरती प्रक्रियेदरम्यान संकेतस्थळावर याबाबत वेळोवेळी अवलोकन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. उमेदवारास ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येईल. त्यासाठी उमेदवारांनी त्यांचा अर्ज भरताना रजिस्ट्रेशन नंबर, युजर ID व पासवर्ड जतन करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आता इथे जर बघितलं तर मुख्य कार्यकारी अधिकारी हा अशा प्रकारचा GR आहे जो यवतमाळ या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे यवतमाळ DCC बँकेसाठीचा. बघा, अत्यंत महत्त्वाचा GR आहे. 17 तारखेला हा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि लगेच 18 तारखेपासून या ठिकाणी ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे, अजूनही टाईम आहे. 30 तारखेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. सोबतच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या भरतीसाठीची तुमची लेखी परीक्षेची तयारी आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला कुठलाही शुल्क पे करायचा नाही आहे. अगदी मोफत या ठिकाणी तुमची भरतीची तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मग GMC भरती, पोलीस भरतीची जरी तुम्ही तयारी करत असाल तर त्याची पण आपण तयारी चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेणार आहोत. वन लाईनर प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. पूर्ण विश्लेषणासहित ते प्रश्न आपण घेणार आहोत. कशा पद्धतीचा पॅटर्न आहे, कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात, तुम्हाला याची थोडी जरी आयडिया नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचं चालू घडामोडी असेल, तुमचा GSचा सर्व अभ्यासक्रम, त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, पंचायत राज असेल, विज्ञान असेल, या सर्व विषयाचे प्रश्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अगदी मोफत या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन भरतीची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबत तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. ज्यांनी कोणाची 10वी झालेली आहे, ज्यांचं कोणाचं टायपिंग झाले, लिपिक पदासाठी तुम्ही अर्ज करू शकत असाल, तुम्ही पदवीधर आहात तर तुम्हीही या ठिकाणी अर्ज करू शकता. टायपिंग ही कंपल्सरी तुम्हाला या भरतीमध्ये सांगण्यात आलेली नाही. तुम्ही फक्त पदवीधर असाल तरीही या पदासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.